नमस्कार, Savita smart cooking recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दोन रेसिपी बनवणार आहोत आणि ते पण ज्वारीच्या पिठापासून टेस्टी अशा आपण दोन्ही रेसिपी करणार आहोत. आणि ह्या रेसिपी हेल्दी आहेत आणि झटपट बनवायला आहेत आणि टेस्टी खूप बनतात. तर खूप काही साहित्य लागत नाही, घरच्या घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे. तर पहिली रेसिपी आपली धिरडे आहे. ज्वारीच्या पिठापासून आपण धिरडे बनवत आहोत. त्याला चिला म्हणतात, त्याला डोसा म्हणतात, पण हा क्रिस्पी असा धिरडा होणार आहे. आणि दुसरी आपली रेसिपी आहे ज्वारीच्या पिठाची आंबील. यासाठी फक्त आपल्याला एक चमच ज्वारीचं पीठ आणि मीठ याच्या व्यतिरिक्त काहीही लागणार नाही, पण टेस्टी इतकी बनते की तुम्ही नेहमी बनवत राहाल आणि सगळ्यांसाठी हेल्दी आहे. आणि बाकी चहा वगैरे पिण्यापेक्षा तुम्ही उन्हाळ्यामध्ये हे घेतलं तर खूप शरीरासाठी चांगलं आहे आणि पोट भरून जाते एक वाटी पिलं तरी पण. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. तर त्याआधी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. चला सुरू करूया आपल्या पहिल्या रेसिपीला, जो आहे आपला धिरडा रेसिपी. तर धिरडे बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. त्यामध्ये मी ज्वारीचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्याला बाइंडिंग येण्यासाठी मी दोन चमच बारीक रवा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. त्यानंतर अर्धा चम्मचपेक्षा कमी ओवा घेतलेला आहे. त्यानंतर काही व्हेजिटेबल्स घेतलेले आहे, त्यामध्ये टोमॅटो, हिरवा कांदा, त्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे मी अर्धी कट करून, आणि त्यानंतर चार मिरची त्याला बारीक छान कट करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमधून पण क्रश करून घेऊ शकता. आणि कोथिंबीर घेतलेला आहे. मीठ लागणार आणि फोडणीसाठी जिरा लागणार आहे आणि तेल लागणार आहे. आता आपण काय करायचं, आधी ज्वारीचं पीठ एका बाउलमध्ये घ्यायचं आणि मग त्यानंतर आपण रवा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपण इथे मी अर्धा चमचपेक्षा कमी जो ओवा घेतलेला होता तो टाकून घेत आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून आधी याचा घोळ म्हणजे मिश्रण बनवून घेते. तर आपण पूर्ण एका वेळेला पाणी नाही टाकायचं, नाहीतर काय होते गुठळ्या होतात आणि त्या लवकर मिक्स होत नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून याला छान याचा पातळसर आपल्याला घोळ करायचा असल्यामुळे मी इथे थोडं थोडं पाणी टाकून घेते आणि मी एक ग्लासपैकी अर्ध्या ग्लासमध्येच याला आधी मिश्रण तयार करून घेते. याप्रमाणे ते झालं पाहिजे. आता आपण याला झाकण लावून पंधरा मिनटं याला रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण रवा टाकलेला आहे आणि तो काही वेळाने फुलतो, त्यामुळे मी पंधरा मिनटं याला रेस्ट व्हायला ठेवून देते. तर आपलं मिश्रण थंड होतपर्यंत आपण काय करायचं आता की आपण जे व्हेजिटेबल्स घेत घेतलेले होते त्याला आपण थोडंसं रोस्ट करून घ्यायचं, म्हणजे लवकर शिजून जाणार त्यानंतर मग धिरड्यामध्ये. तर त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी एक चमच फक्त तेल टाकलेलं आहे, खूप तेल नाही टाकलेलं आहे आणि पॅनला आता गरम होऊ देते. तर आता इथे पॅन गरम झालेला आहे. आपण आता अर्धा चम्मच जिरा यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
जिरा तळतळायला लागला की चार जी बारीक कट केलेली मिरची होती ती मी यामध्ये टाकून घेते आणि त्याला एक सेकंद परतून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत जो मी शिमला मिर्च तिला छान बारीक कट करून घेतलेली आहे ती टाकून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर तुम्ही स्किप पण करू शकता आहे. त्यानंतर मी हिरवा कांदा टाकून घेते आणि याला एक मिनटं परतून घेते. त्यानंतर आपण आता यावर टाकणार आहोत टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो टाकून झालं, टोमॅटोला थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आता आपण यावर टाकून घ्यायचं आहे मीठ. मीठ हा मी अर्धा चमच मीठ घेत आहे आणि त्यानंतर आपण एकच मिनटं याला शिजू द्यायचं आहे मीठ टाकल्याच्या नंतर आणि मग याला आपल्याला मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपले व्हेजिटेबल्स आता छान झालेले आहे आणि आता आपण पंधरा मिनिटानंतर बघू शकता आपलं मिश्रण पण आता छान झालेलं आहे. जो रवा टाकलेला होता तो छान आता भिजला आहे, तो छान फुलून गेलेला आहे. तर आता हे व्हेजिटेबल्स आपण यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही हे कच्चे पण टाकू शकता, पण इतकंच आहे की जेव्हा आपण धिरडे शिजवतो तेव्हा व्हेजिटेबल्स ऑलरेडी सेवन्टी पर्सेंट शिजले असल्यामुळे धिरडा हा लवकर होतो आणि थोडे क्रिस्पी बनतो. नाहीतर जर ओलसर असलं तर ते नंतर थोडेसे सॉफ्ट होतात. तर त्यामुळे हे शिजवून घ्यायचे आहे, आपण खूप नाही शिजवायचे आहेत. तर आता आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्याच्यानंतर आता आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे स्वादानुसार. तर मी आता इथे अर्धा चम्मच मीठ टाकत आहे. आपण अर्धा चम्मच व्हेजिटेबल्समध्ये मीठ टाकलेला होता, त्यामुळे मी अर्धा चम्मचच मीठ टाकून घेते आणि वरून थोडंसं कोथिंबीर टाकून घेते. आणि आता यामध्ये मी एक ग्लास आधी सुरुवातीला पाणी घेतलेलं होतं, त्यापैकी मी अर्धा ग्लासमध्येच हे बॅटर भिजवलेलं होतं. तर आता मी अर्धा ग्लास पुन्हा यामध्ये टाकून घेते. तर या प्रकारचं आपलं सारण असलं पाहिजे आणि हा सारण थोडासा पातळच असतो, खूप घट्ट असलं तर धिरडे व्यवस्थित बनणार नाही. आणि आता इतकं सारण भिजवायला मला फक्त एक ग्लास पाणी लागला, तर ग्लास छोटा मोठा असू शकतो, तुम्ही बघू शकता या प्रकारचं करायचं आहे. तर आपला आता बॅटर तयार आहे धिरडे तव्यावर टाकण्यासाठी. तर मी आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवून देते आणि यावर आपण आता थोडंसं याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल नकोच असेल तर नाही लावलं तरी चालते. तर मी आता इथे थोडंसं तेल लावून घेते आणि त्याला छान पूर्ण पॅनला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि छान याला तव्याला पॅनला गरम होऊ द्यायचं आधी. तर आता पॅन आता चांगला गरम झालेलाच आहे आणि बॅटर टाकायच्या आधी याला अजून एकदा ढवळून घ्यायचं आहे, कारण बॅटर खाली जाऊन बसतो. तर आणि आता पॅनवर टाकताना आधी कडेला टाकून घ्यायचं, कडा आधी पूर्ण करत आणायचा आणि मग सेंटरमध्ये टाकून घ्यायचा आणि खूप जाड नाही टाकायचं, त्याची जाडी जाडी असली तरच तो छान बनतो. तर तुम्ही या पद्धतीने टाकून घेऊ शकता आणि जिथे राहिलं तिथे गॅप भरू शकता. तर आता याला छान हाय फ्लेमवरच शिजवायचं आहे, सॉफ्ट नाही करायचं आहे. याला छान हाय फ्लेमवरच आपल्याला धिरडा करून घ्यायचा आहे.
तर आता इथे आपण याच्या कडा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि पहिला धिरडा असो किंवा पहिला डोसा असो त्याला थोडंसं सेट व्हायला वेळ लागतो, नंतरचे मग झटापटा बनत असतात. तर आता आपण याच्या अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तर आता याची एक बाजू झालेली आहे आणि आपण कडा पण याच्या मोकळ्या के मोकळ्या केलेल्या होत्या. तर आता बघू शकता आपण याला आता पलटून घेऊया आणि या बाजूने पण याला छान शिजवून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा छान क्रिस्पी होतो, छान फुल गॅसवर याला शिजवायचं म्हणजे हा क्रिस्पी बनतो. आणि व्हेजिटेबल्स आपण आधीच रोस्ट केल्यामुळे ते लवकर होतात आणि छान बनतात. तर आपल्या इथे धिरडा तयार आहे. तर याच पद्धतीने मी सर्व धिरडे करून घेते. तर इथे आता मी चार धिरडे बनवून घेतलेले आहे, बाकी धिरडे मी नंतर बनवणार आहे. तरी जवळपास एका वाटीच्या सारणमध्ये आपल्याला आठ नऊ धिरडे बनतात आणि हे खूप छान बनतात, झटपट होतात. तर नक्की करून बघा. तर दुसरी रेसिपी आहे आपली ज्वारीच्या पिठाचे आंबील. त्यासाठी मी एक दीड चम्मच इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला स्वादानुसार मीठ आणि त्याला भिजवायला पाणी, हे तीन फक्त साहित्य लागते, या व्यतिरिक्त आपल्याला काहीही लागणार नाही आहे. तर आता काय करायचं, आपण याला छान याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाचं पाणी टाकून याला छान असं पातळसर घोळ करून घ्यायचं याचा आणि याला रात्रभर आपण भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आंबवून टाकल्यासारखं याला ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर इन्स्टंट करायची आहे, लगेच भिजवून याची आंबील करायची असेल तर यामध्ये तुम्ही एक चमच दही टाकू शकता किंवा एक चमच लिंबूचा रस टाकू शकता. त्यामुळे पण जो आपण आंबवून जो फ्लेवर द्यायचा राहते तो दे तो येऊ शकतो. तर आता आपण याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे आणि याप्रमाणे त्याचं सारण असलं पाहिजे. तर आता आपण ज्वारीचं पीठ आंबवून ठेवलेलं होतं तो पण आता छान झालेला आहे. आता आपण आंबील बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेत आहे. आणि अर्धा चम्मच मीठ टाकल्याच्या नंतर याला छान आता उकळी येऊ द्यायची या पाण्याला. तर तुम्ही बघू शकता पाण्याला आता एक छान उकळ आलेली आहे. तर आता आपण जे आंबवून ठेवलेलं मिश्रण होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि जे वाटीला लागल्या लागलेलं सारण आहे तो पण आपण या पाण्यानेच काढून घ्यायचा आहे. आणि आता याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि याला छान पाच मिनटं फक्त उकळी येतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आधी आपण याला उकळत्या पाण्यात टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण याला छान पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले आंबील आता छान झालेली आहे, छान घट्ट पण आलेली आहे आणि इतकी घट्ट ठीक आहे, खूप पातळ नाही, खूप घट्ट पण नाही करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता छान शिजलेली पण आहे. तर आता मी गॅस ऑफ करून घेते आणि हे आंबील एका बाउलमध्ये सर्व करून घेते. तर आपली इथे टेस्टी टेस्टी आणि यम्मी अशी छान आंबील तयार आहे आणि ही गरम गरम प्यायला इतकी छान वाटते. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. तर आहे ना आपल्या दोन्ही रेसिपी झटपट पण स्वादिष्ट होणारे आहे आणि तुम्ही हे मुलांना टिफिनला, लंच बॉक्समध्ये कुठेही देऊ शकता. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा आणि व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching.